नमस्कार मित्रांनो, तर मी आज गंगा मसला या गावामध्ये आहे, जे बीड जिल्ह्यामध्ये आहे, माजलगाव तालुक्यात. इथे तुम्ही पाहू शकता, गंगेमध्ये आम्ही बसलेलो आहोत आणि हे जे दगडी बांधकाम तुम्हाला दिसतं या ठिकाणी, मोरेश्वर नावाचं एक प्रसिद्ध मंदिर या ठिकाणी आहे आणि जे दगडी बांधकाम आहे हे 350 वर्षापूर्वी, 300 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या आणि या देशाच्या महाराणी अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेलं आहे. अतिशय 300 वर्षानंतरही आजही चांगल्या आणि मजबूत स्थितीत असणारं हे मोरेश्वर मंदिराचं बांधकाम. या ठिकाणी जे सामान्य लोक मंदिरामध्ये असतील किंवा नदीमधून गावाकडे जाण्यासाठी असेल किंवा पाणी नेण्यासाठी ज्यावेळेस महिलांना त्रास व्हायचा, तो त्रास होऊ नये म्हणून अहिल्याबाई होळकरांनी त्या महिलांकडे पाहून, सामान्य लोकांकडे पाहून हे दगडी बांधकाम केलेलं आहे. आणि 300 वर्षानंतरही मंदिराच्या चारी बाजूने आणि नदी घाटातून वर जाण्यासाठी हे चारी बाजूने बांधकाम आजही सुस्थितीत आहे, हे तुम्ही पाहू शकता. म्हणजे बांधकामाचा उत्तम नमुना, सामान्य लोकांच्या छोट्या छोट्या गोष्टीची काळजी आणि भविष्याचा विचार करून अहिल्यादेवी होळकरांनी जे बांधकामशास्त्र त्या काळामध्ये विकसित केलं होतं त्याचा नमुना, ऐतिहासिक नमुना जरी, ऐतिहासिक पुरावा जरी तुम्हाला सापडत नसेल तरी देशामध्ये आज अनेक ठिकाणी, लाखो ठिकाणी असे पुरावे आज उपलब्ध आहेत. आणि आज हा एक पुरावा बीड जिल्ह्यातल्या माजलगाव तालुक्यातल्या गंगा मसला या गावामध्ये आम्ही आहोत. या नदी किनारी, गंगेच्या किनारी हा जो एक घाट मंदिराच्या शेजारी बांधलेला आहे अहिल्याबाई होळकरांनी आणि अनेक प्रकारच्या विहिरी देखील या ठिकाणी असतील, पण काळाच्या पडद्याआड त्या अनेक विहिरी असतील, घाट असतील या ठिकाणी लुप्त झालेले आहेत. आणि मंदिराच्या माध्यमातून हा घाट मात्र अजूनही आहे. तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे मित्रांनो बऱ्याच गोष्टी. ओके. आपण पुन्हा खाली जोडूत ना व्हिडिओ असा.